त्याला काय अर्थच नाही. आणि हे आम्ही पुराव्यानिशी दाखवून देऊन तुम्ही पुढे मग तुम्ही आम्हाला सांगितलं नाही तर तुम्ही अचानक आलात, कुठला प्रभाग त्यांनी कसा केला होता आणि नंतर त्या प्रभागात काय सुधारणा करण्यात आली, दोन्ही मॅप आम्ही काढून ठेवलेले आहेत. आधीची प्रभाग रचना कधी कशी होती, नंतर अंतिम केलेली प्रभाग रचना कशी होती, हे सगळं आमच्याकडे आहे. आणि त्यामुळे हा जे बोलतोय ते आम्ही पुराव्यानिशी बोलतोय.
महापालिका आयुक्त फक्त त्याच्यावर मोहर लावतात, पण महापालिका आयुक्त मोहर लावताना हे कसं केलं गेलंय याच्यावरती कोणाचे निर्बंधच नाही आहेत.
नागरिकांची धावपळ होऊ शकते प्रभाग समितीकडे पोहोचण्यासाठी, कारण प्रभाग रचनाच बदलली तर प्रभाग समितीकडे ज्या पद्धतीने
नाही नाही, प्रभाग रचना बदलली म्हणजे अशी काही बदलत नाही, पण बरोबर त्यांच्या सोयीनुसार व प्रभाग कापले जातात. आणि हे पुराव्यानिशी सिद्ध करून देऊ शकतो, असं काय नाही. दोन दोन माझ्याकडे पुरावे आहेत. शर्मा नावाचे आयुक्त होते, यांनी आधी केलेला नकाशा, नंतर त्यांना निवडणूक आयोगाने सूचना केल्या की हे चुकलेलं आहे. प्रभाग चुकले तर म्हणजे खाडीच्या पला पलीकडे जे प्रभाग द्यायला पाहिजे होते तेवढे प्रभाग न देता त्याच्यातली कमी करून शहरात प्रभाग वाढवले का, तर शहरात आम्हाला जास्त मतं मिळतील, शहरात आमचे जास्त सीटा निवडून येतील, म्हणून प्रभाग त्यांनी ठाणे शहरात वाढवून टाकले. अहो पण जे लोक ठा खाडीच्या पलीकडे जातात ते सुद्धा मतदार आहेत, त्यांना सुद्धा जेवढे प्रभाग तुम्ही लोकसंख्येप्रमाणे द्यायला पाहिजे तेवढे द्यायलाच पाहिजे. आणि हे पत्राद्वारे मी कळवलेलं आहे, मी आयुक्तांनाही एक पत्र लिहिणार आहे. आणि कृपया प्रभाग रचना ही सत्ताधारी पक्षाच्या हाताचा खेळ बनवू नका. जेवढे इथले दादा नगरसेवक आहेत, भाई नगरसेवक आहेत, वर्षानुवर्ष जे चौथ्या मजल्यावरती दादागिरी करतात, अधिकारी ज्यांना घाबरतात, ते बसून प्रभाग रचना करतात की माझा प्रभाग आहे ना, हा असा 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 कर, झाला प्रभाग त्याचा. लोकशाहीची ही क्रूर थट्टा आहे. आयुक्तांनी ती रोखावी, आयुक्तांची जबाबदारी आहे. आता त्याच्यावरती ठीक आहे, आता लोकशाहीचे सगळीकडनंच धिंदवडे निघतायत, अजून एक धिंदवडा, अजून एक तमाशा.
साहेब, विधान विधानसभा निवडणूक.
खास करून टार्गेट करण्यात आलंय की काय, तुम्ही खाडीच्या पलीकडे म्हणतात म्हणजे कळवा, मुंब्रा, दिवा, शीळ.
अहो माझ्याकडे पुरावे आहेत हो, मी काय मी काय हवेत बोलत नाही. आज काय शुक्रवार आहे ना, आपण सोमवारी पत्रकार परिषद घेऊया, मी तुम्हाला सगळे पुरावे देतो, सगळे मॅपच देतो की कसे मॅप केले होते ह्यांनी आणि कसे नंतर मॅप चुकवले.
हो, शुक्र हां. टार्गेट केलं.
आता ते दोन्ही अधिकारी ज्यांनी मॅप केले होते रिटायर झाले.